नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designerमध्ये. आज मी तुम्हाला लंबी बाही आणि आखूड बाही अशा दोन पद्धतीच्या बाह्या कट करून दाखवणार आहे. खूप जणाला बाही ही परफेक्ट कट करता येत नाही, बाहीमध्ये चोळ येतो, बाही वर जाते. बाही संबंधीचे सर्व प्रश्न आज मी तुमचे सॉल्व करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी मी किती साईजच्या बाहीला किती साईजची घडी टाकायची आणि कॅप हाईट किती द्यायची याचा पूर्ण चार्ट दिलेला आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप करून बघू नका. हा व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला दुसरा व्हिडिओ बघायची गरजच पडणार नाही, हे मी तुम्हाला खात्रीने सांगते. त्या चार्टमुळे तुम्हाला बाही एका मिनिटात कट करता येणार आहे. चला तर पहिले आपण शॉर्ट बाही कशी कट करायची ते शिकूयात. आपली बाही ही 4 इंचाची आहे, त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवायची आहे. तुम्ही जर नवीन ब्लाऊज शिवणाऱ्या असाल तर तुम्हाला जास्त शिलाई मार्जिन सोडायची आहे. आता आपल्याला जवळपास 5 इंच पेपर डबल फोल्ड करून घ्यायचा आहे. तर मी पेपर फोल्ड करून घेतलेला आहे आणि वरची बाजू ही आपली बंद बाजू असणार आहे. हे बघा, मी तुम्हाला जशी व्हिडिओमध्ये बाही दाखवत आहे तशीच मी बाजूला पेपर ठेवलेला आहे. मी तुम्हाला 36 साईजची बाही कट करून दाखवणार आहे. आता 36 साईजची बाही कट करायची तर सर्वप्रथम आपल्याला 36चा चौथा भाग घ्यायचा आहे. 36चा चौथा भाग किती येतो? 9, आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच कमी घ्यायचे आहे. प्रत्येक साईजमध्ये आपल्याला तसेच करायचं आहे. प्रत्येक साईजचा चौथा भाग काढायचा आहे आणि त्यामध्ये अर्धा इंच कमी घ्यायची आहे. तर 36चा चौथा भाग 9 आलेला आहे आणि त्यामध्ये मी अर्धा इंच कमी केले तर 8.5 इंच आलेले आहे. हे 8.5 इंच आपल्याला शिलाई मार्जिन सहित आलेली आहे. यामध्ये आपल्याला दुसरी शिलाई मार्जिन ॲड करायची गरज नाही. तर बघा, मी 8.5 इंचावर मार्किंग करून उरलेला पेपर कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला बाहीची रुंदी मोजायची आहे. आपली बाहीची रुंदी आहे 4 इंच, त्यात मी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेते. तर 4.5वर आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. एक मार्किंग 4वर करायची आहे, एक मार्किंग 4.5वर करायची आहे. तर अर्धा इंच मार्किंग कशासाठी, तर दोन्हीकडून पाव पाव इंच शिलाईमध्ये जाणार आहे त्यासाठी. तर तुम्ही बघू शकता मी 4.5 इंचावर एक पुन्हा मार्किंग करून घेतलेली आहे. तसेच आपल्याला खाली मोजायची आहे, लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे आणि उरलेला पेपर कट करून घ्यायचा आहे.
ही लाईन आपली फिटिंगची येणार आहे आणि दुसरी ही मार्जिनची येणार आहे. म्हणजे आपण जी पहिली लाईन काढली तिथपर्यंत आपली बाही तयार होणार आहे शिलाई मार्जिन जाऊन. ही अस्तरची बाही आहे म्हणून मी यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवलेली आहे. तुम्हाला जर बिना अस्तरचा ब्लाऊज शिवायचा आहे, साधा ब्लाऊज शिवायचा आहे तर त्यामध्ये 1 इंच वाढून घ्यायची आहे. ते कशासाठी, तर आपण आतमध्ये तुरपायसाठी पट्टी दुमत करत असतो त्यासाठी. आता आपण पुन्हा एकदा मोजून घेऊयात 8.5 आहे का ते, तर आपलं बरोबर आहे. वरतून खाली जो आकार येणार आहे तो खालच्या आकाराला कॅप हाईट म्हणतात. तर ती कॅप हाईट किती घ्यायची आहे मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर आपल्याला खालून 1 इंचावर मार्किंग करायची आहे आणि वरून 1 इंचावर मार्किंग करायची आहे. ही मार्किंग 1 इंचावरची कोणत्याही बाहीला आपल्याला करायचीच आहे. हे दोन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा, खालून 1 इंच मार्किंग आणि वरून 1 इंच मार्किंग. आता आपल्याला आपली बाही मोजून घ्यायची आहे. जितकी बाही असेल त्यानुसार आपली कॅप हाईट वेगवेगळी असते, त्याचा चार्ट मी शेवटी दिलेला आहे. तर बघा, आपली बाही 4 इंचाची आहे तर आपल्याला कॅप हाईट द्यायची 2 इंचावर, जेणेकरून आपली बाही परफेक्ट बसेल. मी 2 इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे. आता आपल्याला 1-1 इंचावर जे मार्किंग केले होते ते मोजून घ्यायचे आहे. तिथे टेप ठेवायचा आहे आणि खाली टेप ठेवायचा आहे आणि मोजून घ्यायचा आहे. त्याचा मध्य काढायचा आहे. मध्य जर तुम्हाला काढता येत नसेल तर डायरेक्ट टेप दुमत मारायचा आहे. आता त्या मार्किंगवर आपल्याला पाव पाव इंचावर दोन्हीकडून मार्किंग करून घ्यायची आहेत. तर बघा, पाव इंचावर मी दोन्हीकडून मार्किंग करून घेतलेले आहे. आता वरचे जे पॉईंट आलेले आहेत त्याचाही मध्य काढायचा आहे, तर डायरेक्ट टेपच दुमत मारायचा आहे आणि खालच्या 2 पॉईंटमधून पुन्हा एक मध्य काढायचा आहे. असे आपल्याला मध्य काढायचे आहे. आता पुढे बघा मी बाहीचा आकार कसा देते. आता पॉईंट पॉईंटवरूनच आपल्याला बाहीचा आकार द्यायचा आहे, तर मी कसा देत आहे ते तुम्ही लक्ष द्या. पहिले आपण समोरच्या साईडच्या आकार काढून घेऊयात, म्हणजे आतला आकार काढून घेऊयात. तर तुम्हाला दिसत असेल जे आतमधले पॉईंट आहे तिथून आपण बाहीचा आकार देत आहोत. तर बघू शकता आतल्या आतल्या पॉईंटमधून बाहीचा आकार द्यायचा आहे आणि बाहेरचे जे पॉईंट आहे तिथून आपल्याला बाहेरच्या आकार द्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर आपला आकार आलेला आहे.
तर बघा, मी एकदा घट्ट लाईन ड्रॉ करून घेते आणि तुम्हाला दाखवते किती सुंदर असा मासोळीचा आकार तयार झालेला आहे. तर आपल्या बाहीचा असा आकार आला पाहिजे. तर मी तुम्हाला कॅप हाईट किती घेतली ते लिहून देते. 2 इंच मी कॅप हाईट घेतलेली आहे. आता आपण बाह्याची फिटिंग मोजून घेऊया. तर फिटिंग आहे आपली 6.5. आपल्याला 1 इंच शिलाई मार्जिन घ्यायची आहे. फिटिंगमध्ये 1 इंच शिलाई मार्जिन ठेवायची आहे. आता दोन्ही लाईन आपण ड्रॉ करून घेऊया. फिटिंगचीही ड्रॉ करून घेऊया आणि मार्जिनचीही लाईन ड्रॉ करून घेऊया आणि जास्तीचा पेपर कट करून घेऊया. तर आपली छोटी बाही तयार झालेली आहे. मला तरी नाही वाटत की इतक्या सोप्या पद्धतीने तुम्हाला या अगोदर कुणी बाही सांगितली असेल, तेही छोट्या छोट्या टिप्स देऊन. तर प्रत्येक बाहीला वेगवेगळी कॅप हाईट लागणार आहे. बाही लंबी असली तर कॅप हाईट वेगळी द्यावी लागणार आहे, लहान असली तर वेगळी द्यावी लागणार आहे. छातीच्या मापाहून कॅप हाईटचा काहीच संबंध नाही. फक्त एवढेच की छातीच्या मापाहून आपल्याला चौथा भाग टाकून त्यामध्ये अर्धा इंच कमी करून बाहीची घडी टाकायची आहे. कॅप हाईटचा मी चार्ट दिलेला आहे, त्यानुसारच तुम्हाला बाही कट करायची आहे. तेही 101% बाही परफेक्ट कटिंग होणार आहे याची गॅरंटी मी देते. मी पेपरवर लिहून दिलेली आहे मागची साईड आणि समोरची साईड. समोरची साईड आपल्याला समोरच्या साईडला जोडायची आहे आणि मागची साईड मागच्या साईडला. समोरचा भाग हा खोलवर असतो हे तुम्हाला लक्षात द्यायचे आहे. तर चला पुढे मी तुम्हाला कोपरापर्यंतची बाही कशी कट करायची आहे ते सांगणार आहे, तेही सविस्तरपणे. तर व्हिडिओ स्किप कसाच करू नका. दोन्हीही बाह्या अस्तरच्याच मी सांगणार आहे. ही बाही आता आपण मोजून घेऊयात. ही बाही आहे 10.5 इंच. तर आता आपण पेपर फोल्ड करून घेऊया. बाही आपल्याला 36 साईजच्या ब्लाऊजचीच कट करायची आहे. तर घडीमध्ये काहीच बदल होणार नाही. बाही लहान असो किंवा मोठी असो, घडी आपल्याला छातीचा चौथा भागच टाकायची आहे आणि त्यामध्ये अर्धा इंच कमी करायची आहे. 36चा चौथा भाग 9 येत आहे आणि अर्धा इंच त्यामधून कमी करायची आहे, म्हणजे 8.5 इंचाची घडी टाकायची आहे. हे पक्क लक्षात घ्या. लहान बाही असो मोठी बाही असो, घडी आपल्याला छातीचा चौथ्या भागावरच टाकायची आहे आणि अर्धा इंच कट करायचा आहे. तर मी 8.5 इंचाचा पेपर फोल्ड मारून घेते आणि बाही आहे आपली 10.5 इंचाची, तर त्यामध्ये मी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेते, म्हणजे 11 इंचावर मी मार्किंग करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी 11 इंचावर मार्किंग केलेली आहे आणि 10.5 इंचावर एक मार्किंग करणार आहे. 11 इंच घेतले आणि शिलाईमध्ये जाऊन आपले 10.5 इंचाची बाही तयार होणार आहे.
आता लाईन ड्रॉ करून घेऊया. बाहीला जे आपण 10.5वर मार्किंग केली होती तिथेही आपण लाईन ड्रॉ करून घेऊयात. चौकोनी बॉक्स तयार करून घेऊयात. तर आपली बाही आहे 10.5 इंचाची, तर यासाठी आपल्याला कॅप हाईट द्यायची आहे 3.5 इंच. हे लक्षात घ्या, 10.5 इंचाची बाही लंबी बाही आहे, त्यामुळे कॅप हाईट 3.5 इंच घ्यायची आहे. चार्ट शेवटी दिलेला आहे, त्यानुसार तुम्हाला माहीतच पडणार आहे. आता मगाशी आपण बाहीला घेतले होते खालून 1 इंच आणि वरून 1 इंचावर मार्किंग, हे सर्व बाहीला आपल्याला घ्यायचेच आहे, हे तुम्ही लक्षात घ्यायचे आहे. आता त्या मार्किंगपासून या मार्किंगपर्यंत टेप धरायचा आहे आणि त्याचा मध्य काढायचा आहे, त्या मध्यावर मार्किंग करून घ्यायची आहे. आता पुन्हा टेप फोल्ड करायचा आहे, या दोन्हीचा मध्य निघणार आहे. हे तुम्हाला सोपे जाणार आहे मी जे सांगते त्या पद्धतीने जर तुम्ही मध्य काढला तर. आता तो मध्य तिथे ठेवायचा आहे, मार्किंग करून घ्यायची आहे, तिथेही तुम्हाला मध्य भेटणार आहे. आता आले लक्ष तुमच्या. आता सगळ्यात सुरुवातीचा जो मध्य आहे तिथे आपल्याला पाव पाव इंचावर दोन्हीकडून मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा मी मार्किंग करून घेतलेली आहे. वरून 1 इंचावर जशीची तशी आणायची आहे आणि खाली जो पॉईंट दिलेला आहे तिथे असं जोडत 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 आणायचं आहे. आले तुमच्या लक्षात? आणि वरचा पॉईंट वरच्या पॉईंटला जोडत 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 आणायचा आहे. तर बघा मासोडीसारखा किती सुंदर आकार आलेला आहे. ही आहे एकदम परफेक्ट बाही तयार. अशी बाही जर तुम्ही तयार केली ना तर तुमच्या बाहीमध्ये काहीच फॉल्ट सापडणार नाही. 101% बाही तुम्हाला जमलीच म्हणून समजून घ्या. समोरची बाहीची फिटिंग आहे 6.5 इंच, तर आपल्याला 1 इंच पुन्हा वाढवून घ्यायची आहे मार्जिन. 7.5 इंचावर मार्किंग केलेली आहे आणि दोन्ही मार्किंग मी जोडून घेत आहे. बघू शकता, एक फिटिंगची आणि एक मार्जिनची. तर किती सुंदर बाही तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला कॅप हाईट लिहून देणार आहे. कॅप हाईट आहे आपली 3.5 इंच, 3.5 इंच. तर बघा दोन्ही बाही आपल्या किती सुंदर तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकनला प्रेस करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. अजूनही माझ्या चॅनलवर मी खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहेत जे की तुम्हाला समजेल असे मी बारकाईने सांगितलेले आहे. कटोरी कशी वाढवायची सर्व काही व्हिडिओ टाकलेले आहेत, ते तुम्ही बघितले नसेल तर जाऊन बघा. बघू शकता किती सुंदर दोन बाह्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर चला आता मी तुम्हाला पुढे चार्ट दाखवते. हा चार्ट तुम्ही उतरून घ्यायचा आहे, हा खूप महत्त्वाचा चार्ट आहे. तर चला.
तर मी पहिले लिहून घेते बाहीसाठी कॅप हाईट, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. कॅप हाईट कोणती असते ती मी तुम्हाला दाखवत आहे. तर आता लक्ष द्या, बाही जर 2ची असेल, 3ची असेल किंवा 3.5ची जरी असेल तरी आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे 1.5 इंच, 1.5 इंच म्हणजे 1.5 इंच. 3.5 जरी असेल तरी 1.5 इंच घ्यायचं आहे. 2, 3 आणि 3.5 यासाठी आपल्याला 1.5 इंच घ्यायचं आहे. आता 4, 4.5 यासाठी आपण घेणार आहोत 2 इंच. 4, 4.5 यासाठी कॅप हाईट 2 इंच. आता 5, 5.5 यासाठी आपण घेणार आहोत 2.5 इंच. अर्धा अर्धा इंच वाढवत जायचं आहे. 5, 5.5साठी 2.5 इंच. आता 6 आणि 6.5साठी आपल्याला घ्यायची आहे 3 इंच. 6, 6.5साठी घ्यायची आहे 3 इंच. आता पुढे आपल्याला अर्धा अर्धा इंच वाढवायची नाही आहे. आता मी तुम्हाला सांगते पुढे काय करायचं. 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17 आणि 18. 7 ते 18 साईजपर्यंत बाही असली तर आपल्याला 3.5 इंच घ्यायची आहे. आले तुमच्या लक्षात? अर्धा इंच यामध्ये वाढवायची आहे, पण प्रत्येक साईजच्या बाहीला अर्धा अर्धा इंच वाढवायची नाही. 7 पासून ते आपल्याला 18पर्यंत बाही असेल तर 3.5 इंच कॅप हाईट घ्यायची आहे. हा तक्ता पूर्णपणे तुमच्या पक्का लक्षात असू द्या. तर हा चार्ट तुमच्या लक्षात आलाच असेल. तर आज मी तुम्हाला छोटी बाही, मोठी बाही आणि चार्ट सांगितलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकनला प्रेस करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि अजूनही माझे पुढचे व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर आपले व्हिडिओ रोज दुपारी 2 वाजता येणार आहेत. तर भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.